Shri Swami Samarth. Hindu धर्मामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाला विशेष महत्त्व आहे. शरद ऋतूमध्ये अश्विन मासातील शुक्ल प्रतिपदेला शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ होतो. अश्विन शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी कलश स्थापन करून या व्रताची सुरुवात केली जाते. अशी मान्यता आहे की हे व्रत प्रभू रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवण्यासाठी केले होते. यामध्ये दुर्गेच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. तेव्हापासून या महाशक्ती उपासनेची प्रथा रूढ आहे. घटस्थापना करून 9 दिवस उपवास करून नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन पूजन कन्यापूजन करून या व्रताची सांगता केली जाते. 2024 या वर्षाचे घटस्थापनेचे मुहूर्त पुढील प्रमाणे आहेत. उदय तिथीनुसार गुरुवारी 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा आहे. या दिवशी शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ होतो. सकाळी 6:07 ते सकाळी 9:30 कलश स्थापना घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर सकाळी 11:37 ते दुपारी 12:30 अभिजित मुहूर्त आहे. या मुहूर्तांवर आपण आपल्या घरामधील कलश पूजन आणि घटस्थापना करावी. साप्ताहिक राशी भविष्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येक राशीनं कुठल्या प्रकारची उपासना आणि साधना करायला हवी याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. या उपासनेनं तुमच्या दैनंदिन जीवनामधील अडीअडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य तुम्हाला लाभेल. तुमच्या मनामध्ये अपेक्षित असलेल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करण्यासाठी घटस्थापनेच्या या व्रतासोबत तुम्ही केलेले हे दान धर्म आणि उपासना तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. या शारदीय नवरात्रीमधील प्रत्येक राशीनुसार उपाय आणि उपासना आपण पाहूयात. मेषरास. मेष राशीच्या व्यक्तींनी माता सिद्धिदात्रीची उपासना करावी. नवरात्रमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाच्या दिव्यानं देवीची आरती करावी. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवीला लाल रंगाची चुनरी किंवा वस्त्र अर्पण करावे आणि कार्यसिद्धीसाठी प्रार्थना करावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी देवी कात्यायनीचं पूजन आणि उपासना करावी. वृषभ राशीच्या व्यक्तींनी देवीला साडी चोळी अर्पण करावी. नारळापासून बनवलेल्या पदार्थांचा देवीला नैवेद्य दाखवावा. देवीच्या मंदिरामध्ये फळांचं दान करावं. यानं इच्छित मनोकामना पूर्ण होतील.
मिथुन रास.
मिथुन राशीच्या व्यक्तींनी नवरात्रीच्या काळामध्ये काली माता आणि दुर्गा मातेची उपासना आणि पूजन करावं. दररोज सूर्यास्तानंतर देवी मातेच्या मंदिरामध्ये दिवा लावावा आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींनी नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा आणि देवी मातेच्या चंद्रघंटा या रूपाचे पूजन करावे. केशर मिश्रित मिठाईचा देवीला नैवेद्य दाखवावा. गरजू विद्यार्थ्यांना मदत करावी. शैक्षणिक साहित्याचे वाटप करावे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींनी नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला लाल गुलाबाचे फूल अर्पण करावे. दुर्गा मातेच्या स्कंद माता या रूपाचे पूजन करावे. देवीला शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा, यांनी भाग्यवृद्धी होईल.
कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी नवरात्रीमध्ये देवीच्या महागौरी या रूपाचे पूजन करावे. गरजूंना दुधाचे दान करावे आणि 9 मुलींना अन्नदान करावे. खव्यापासून बनवलेला पांढऱ्या पेढ्याचा नैवेद्य दाखवावा. याने तुमच्या मनोइच्छित कामना पूर्ण होतील. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींनी देवीच्या ब्रह्मचारिणी या रूपाचे पूजन करावे. देवीला पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. देवीला हिरवे वस्त्र किंवा चुनरी अर्पण करावी. विड्याच्या पानावर सुपारी ठेवून देवीला अर्पण करावे. यामुळे रखडलेली कामं तुमची पूर्ण होतील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी देवीच्या शैलपुत्री या रूपाचे पूजन करावे. देवीला गोड भात, बत्तासे, दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करावी. महादेवाच्या पिंडीवर दूधही अर्पण करावे. यानं संकटांवर तुम्हाला मात करता येईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी देवीच्या कुष्मांडा रूपाचे पूजन करावे. अशी मान्यता आहे की देवीच्या कुष्मांडा या रूपाचा सूर्यमंडळामध्ये वास असतो. त्यामुळे दररोज तुम्ही पाण्यामध्ये कुंकू टाकून त्या कुंकू मिश्रित पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यावे. गरजूंना गव्हाचे दान करावे. यानं व्यवसाय नोकरीमध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी या नवरात्रामध्ये देवीच्या ब्रह्मचारिणी या रूपाचे पूजन करावे. देवीला हिरवे वस्त्र अर्पण करून गहू आणि जवसाचे दान करावे. 9 दिवसामध्ये कुमारिका मुलींचे पूजन करावे आणि त्यांना भेटवस्तू द्याव्यात. यानं तुमच्या जीवनामध्ये समृद्धी येईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा आणि महागौरी या देवीच्या रूपाचे पूजन करावे. देवीला लाल आणि पांढरे वस्त्र अर्पण करावे. देवीला गोड दह्याचा नैवेद्य दाखवावा. कुमारिकांचे पूजन करून त्यांना खीर खाऊ घालावी. यानं जीवनामध्ये समृद्धी येईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींनी या नवरात्रामध्ये देवीच्या कालरात्री या रूपाचे पूजन करावे. नवरात्रीच्या सप्तमीला माता कालरात्रीला शिरा आणि काळे हरभरे अर्पण करावेत. देवीला लाल गुलाब आणि लाल जास्वंद अर्पण करावे. यानं तुम्हाला तुमच्या अशुभ ग्रहदशेंवर मात करता येईल. ज्योतिषशास्त्रातील माहितीसाठी आणि साप्ताहिक राशी भविष्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.